नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होत आहे की आता जे काही आजी आणि अविनाश मामा या दोघांनी जो प्लॅन केलेला असतो आणि आता वल्लभरीने हा प्लॅन मात्र लावण्याला फोन करून सांगितलेला असतो, तू काही पण कर परंतु अर्णवला मात्र तिकडे पोहोचून देऊ नको. परंतु आता अर्णव म्हणत असतो की हे बघ लावण्या, तुम्हाला जे काही सांगते ते ठरवणारी तू कोण आहे? या कंपनीत फक्त माझा हक्क आहे आणि ह्या कंपनीमध्ये काय डिसिजन घ्यायचे किंवा काय नाही हे माझं मी ठरवेल, तुम्हाला सांगायची काही गरज नाही. आता अर्णवने मात्र ह्या लावण्याचा अपमान करून आता तो ईश्वरीच्या घरी जायला निघलेला असतो. तेव्हा आता लावण्याचा खूप जळफळाट होतो. तिला असं वाटतं की ही दीडदमडीची पीए असूनसुद्धा हा तिला इतकं महत्त्व देतो. तेव्हा आता लगेच ती ईश्वरीचा अपमान करायला म्हणजे सुरुवात करते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ लावण्या, मी ईश्वरीसाठी तिकडे जात नाही. ईश्वरी माझी एक पीए होती आणि ती माझ्यासाठी इतकी खास आहे, जे काही मन तिने माझं जिंकून घेतलं आणि कामसुद्धा इतकं छान केलं. परंतु अगं लावण्या, तू कायम हे सर्व काही अगदी रागात करत असते आणि उद्याच्या उद्या मीटिंग आहे तर तीसुद्धा तूच अरेंज केली असणार. तेव्हा आता लावण्याचं आणि अर्णवचं या दोघांमध्ये खूप असे भांडण होते. अर्णव म्हणतो की काही झालं तरी उद्याच्या मीटिंगला मी नाही येऊ शकत. त्यानंतर मात्र आता इकडे अर्णव हा ईश्वरीच्या घरी येतो आणि ईश्वरीच्या घरी आल्यानंतर मात्र आता ईश्वरी म्हणजे अगोदर जी सुप्रिया असते तर सुप्रियाने विचारलेलं असतं की ईश्वरी अगं अर्णव सर तुझ्यासाठी किती खास आहे. कारण आता आत्याने जो काही सुप्रियाला निर्णय दिलेला असतो राकेश आणि ईश्वरीच्या लग्नाचा, परंतु आता राकेशविषयी सुप्रियाचं मन काही ईश्वरीबरोबर राकेशाने दोघांचं लग्न होऊ नये तिचं मन काही तयार होत नसतं, कारण राकेश तर अगदी ईश्वरीपेक्षा वयाने मोठे असतात म्हणून तिला ते काही पसंत नाही. आणि ईश्वरीच्या मनात राकेशविषयी काय आहे हे मात्र मात्र आता सुप्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करते. परंतु आता ईश्वरीने सुद्धा सुप्रियाला सांगितलेलं असतं की एक आदरणीय भावना त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये आहेत. तेव्हा मात्र आता जयात्या राकेश आणि ईश्वरी या दोघांचं लग्न लावण्याचा खूप प्रयत्न करत असते. परंतु आता सुप्रियाने तिला सांगितलेलं असतं की जोपर्यंत आता संजय येथे येत नाही तोपर्यंत त्यांच्या लग्नाचा विषय आपण घेऊ शकत नाही. पण त्या अगोदर मात्र आता सुप्रिया राकेशचा ईश्वरीसाठी योग्य असा जोडीदार म्हणून चांगला आहे आणि अर्णव सर खरंच किती चांगले आहेत. आता इतकं म्हणजे अगं व्हिडिओ जरी व्हायरल केला होता तेव्हा मला त्या अर्णव सरांचा इतका अर्णव राजेशिर्के म्हणून जे काही व्यक्तीचं नाव मी ऐकलं होतं तेव्हा मला खूप राग आला होता. परंतु ईश्वरी तो माणूस प्रत्यक्षात भेटल्यानंतर किती चांगला आहे हे मात्र मी ठरवले. कारण मला असं म्हणजे वाटलं होतं की जेव्हा तो माणूस माझ्यासमोर येईल तेव्हा मी त्याला काय असा जाब विचारीन हे मला माहिती नाही. परंतु अर्णव राजेशिर्के जेव्हा अगदी मदतीच्या हाताने मला त्या दिवशी मदत करायला आलेत तेव्हा त्यांच्यासारखा देवमाणूस दुसरा कोणी नाही. आणि आता मात्र हे बघ ना, अर्णव सर आलेत आणि तेवढ्यात अर्णव तेथे येतो. अर्णवला बघून आता सुप्रियाला खूप आनंद होतो. सुप्रियाला आनंद झाल्यानंतर मात्र आता मस्त इडली आणि सांबर यांचा बेत केलेला असतो. तर आता सुप्रिया प्रत्येक वेळीस अर्णव सरांची साथ देत असते. अर्णवला छान प्रकारे इडली आणि सांबर खाण्याची अगदी आवड असते. अर्णवला सुद्धा इडली सांबर खूप आवडत असतं, परंतु अर्णवला इडली आणि चटणी हे खूप जे काही कॉम्बिनेशन आहे तर ते खूप आवडते. तर सुप्रियासुद्धा आता अर्णवची साथ देत असते. तर ईश्वरी म्हणते की आई, अगं तू माझी आई आहे आणि अर्णव सरांची का बाजू घेते? सुप्रिया म्हणत असते की अगं बाळा, इडली आणि जे काही चटणी खातात ना ते सुद्धा अगदी चांगलंच आहे आणि ते सुद्धा चवीला खूप छान लागते. तर अर्णव लगेच हसतो. परंतु आता मात्र जेव्हा सुप्रिया ही अर्णवची साथ देते, त्याच्या खांद्यावर प्रेमाचा हात ठेवते, तेव्हा आता अर्णवला आपल्या आईची आठवण होते. सुप्रियामध्ये तो आता आपली आई शोधत असतो. आपल्या आईचा स्वभाव अगदी ह्याच ईश्वरीच्या आईसारखा आहे. आता मात्र तो लगेच म्हणत असतो की ईश्वरी, अगं घेऊन दे ना माझी बाजू. कितीतरी दिवसातून मला आईचा असा आशीर्वाद मिळाला, आईचा पाठिंबा माझ्या सोबत मिळाला. खरंच जोपर्यंत माझी आई होती तोपर्यंत माझे जे काही अगदी माझं सर्व काही ऐकून घ्यायची, मला सर्व काही सांगायची. परंतु आता मात्र ह्या तुझ्या आईच्या रूपामध्ये मला मात्र आता हे सगळं काही मिळालेलं आहे. त्यामुळे आता मात्र एका आईचे जे काही प्रेम मला येथे तुझ्या आईच्या रूपात मिळाले. तेव्हा आता अर्णवला खरंच आपल्या आईची खूप आठवण येत असते. तो सारखा आता ईश्वरीच्या आईकडे बघत असतो आणि ईश्वरीच्या आईमध्ये काहीतरी असं खास आहे की जे काही आपल्या आईत जे गुण होतात, आपल्या आईचा सुद्धा स्वभाव असाच होता. काहीतरी असं मिळतं जुळतं नातं ह्या ईश्वरीच्या आईशी जुळलेलं आहे. तेव्हा आता सुप्रिया म्हणत असते की अहो अर्णव सर, तुम्ही ईश्वरीचं लॉकेट दिलं, खरंच खूप बरं केलं, तो तिच्या आईवडिलांचा आशीर्वाद आहे. आता असं म्हटल्यानंतर अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो की अहो तुम्हीच तिच्या आईवडील आहात, मग तुम्ही तिचंही लॉकेट असं का बोलतात? तेव्हा आता सुप्रिया सगळं काही अर्णवला सांगते की हे बघा अर्णव, अहो अर्णव सर, तुम्ही ईश्वरीचे जरी बॉस असलात ना, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, आमची ईश्वरी खरंच कायम तुमचं गुण घेते आणि सात्विक फॅशनमध्ये ती जे काही काम करत होते, तर जे काही काम करता करता तिला तुमच्यासोबत अनुभव आले तर ते अनुभव ती कधीही विसरणार नाही. तिच्या मनामध्ये एक अशी वेगळीच भावना तुमच्या मनामध्ये आहे, ती तुमचं खरंच खूप कौतुक करत असते, कायम तुमच्या कौतुकाबद्दल ती सांगत असते. तेव्हा आता अर्णव ईश्वरीकडे बघत असतो. त्यानंतर आता अर्णवला एक असा प्रश्न पडतो, ईश्वरीची ही आई नाही तर मग ईश्वरीच्या आई कोण आहेत?
तेव्हा आता जेव्हा लॉकेटमध्ये ते फोटो बघितलेले असतात तर आता अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो की हे बघा, ईश्वरीजींना आई वडील नाही आणि मलासुद्धा नाहीत, म्हणजे हे बघा आमच्या दोघांचंसुद्धा आयुष्य म्हणजे वेगळंच आहे आणि तुम्हाला तर अगदी ईश्वरीसारखी इतकी छान मुलगी मिळाली आणि ईश्वरीलासुद्धा तुमच्यासारखे इतके छान प्रेम करणारे आई आणि बाबा मिळालेत. खरंच ईश्वरीचं नशीब अगदी छान आहे. त्यानंतर मात्र आता अर्णव खूपच खुश होतो. अर्णव म्हणतो की आता काही झालं तरी आज मात्र आईचा फोटो मला बघावाच लागेल, कारण ईश्वरीच्या आईमध्ये असं काहीतरी खास आहे की जे आपल्या आईशी निगडीत आहे. तेव्हा मात्र आता लगेच अर्णवला वाईट वाटतं. अर्णव म्हणतो की आता मात्र आपण काहीतरी आता सुप्रिया म्हणजे ज्या ईश्वरीच्या आई लागतात तर त्यांना आपल्या घरी बोलवायला हवं. त्यानंतर आता अर्णव खूप छान बोलत असतो. अर्णव आता प्रत्येक वेळेस म्हणतो की ह्यावेळेस मात्र आजीने तुम्हाला घरी बोलावलेलं आहे आणि आजीने बघा तुमच्यासाठी खास मिठाई पाठवली. तेव्हा आता लगेच आता आजी म्हटल्यानंतर ईश्वरी म्हणते की अगं खरंच अगं आई तुला सांगायचे राहूनच गेलं, अंजली ताई आणि आज्या इतक्या प्रेम करणाऱ्या आहेत आणि कायम ते माझ्यावर प्रेम करतात, मला समजून घेतात. परंतु हे बघ अगं आई तुला नक्की त्यांनी भेटायला बोलावलेलं आहे आणि आपण काही काम करू. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणत असतं की हो, आईच्या श्राद्धाला तुम्हाला त्यांनी बोलावलेलं आहे आणि तुम्ही नक्की आमच्या घरी या, आमच्या घरी आल्याशिवाय काही राहू नका. त्यानंतर मात्र आता सुप्रिया म्हणते की हो, ईश्वरीचे बाबासुद्धा आता इकडे येत आहेत, ते आले का आम्ही तुमच्या घरी नक्की येतो. तेव्हा आता वल्लभरी जे काही आता सत्य लपवण्याचा प्रयत्न करत असते तर आता इकडे लावण्य तर इतकी रागवलेली असते आणि अर्णव शेवटी ह्या ईश्वरीच्या घरी गेला म्हणून वल्लभरी मात्र लावण्यावर खूपच चिडते. लावण्याला म्हणते की तुला फक्त एक काम सांगितलं होतं आणि ते एक कामसुद्धा व्यवस्थित करता आले नाही, मग मात्र अवघड आहे. तेव्हा आता लावण्य आणि वल्लभरी यांच्यामध्ये थोडेसे वाद होतात. त्यानंतर मात्र आता लगेच अर्णव घरी येतो. अर्णव घरी आल्यानंतर आजी आणि अविनाश मामा तर वाटच बघून असतात. आजी म्हणते की अरे अर्णव काय झालं चिंटू, तू दिलीस का मिठाई त्यांच्या घरी? अर्णव म्हणतो की हो आजी, मी त्यांच्या घरी मिठाईसुद्धा दिली आणि त्यांच्या घरी इडली सांबार चटणीसुद्धा खाऊन आलो, खरंच खूप छान बनवली होती. आणि हे बघ मला आता तू तो अल्बम दाखवणार होती ना ज्यामध्ये माझ्या आईचे फोटो आहेत, खरंच मला खूप अशी म्हणजे उत्सुकता लागली की मला माझ्या आईचे फोटो बघायचे आहेत. तेव्हा आता आजी म्हणते की बरं. तर आजी आता ते अल्बम शोधायला जाते. पण त्या अगोदर ती विचारते की अरे ईश्वरीची आई तुला कशी वाटली, ती काय काय म्हटली तुला? तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की ईश्वरीची आई खरंच खूप चांगली आहे, परंतु अगं आजी तुला एक सांगायचं की ती खरी ईश्वरीची आई नाही, कारण ईश्वरीचे आईवडील हे लहानपणीच गेलेले आहेत.
आणि ईश्वरीच्या आईवडिलां म्हणजे गेल्यानंतर आता नम्रताचे जे काही आईवडील आहे आणि त्यांनीच मात्र ईश्वरीचा सांभाळ केलेला आहे. तेव्हा हे ऐकल्यानंतर मात्र आता आजीलासुद्धा धक्का बसतो. आजी म्हणते की खरंच मलासुद्धा आता सुप्रियाला भेटायला हवं आणि सुप्रियाला भेटून मात्र मला सगळं काही आता हे उलगडायला हवं, कारण लवकरात लवकर ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांच्या लग्नाची सुद्धा आपल्याला बोलणी करायची आहे. आणि आता राकेशचं जे काही आता इकडे प्लॅन आहे तर राकेश म्हणतो की आता काही झालं तरी आता हे ईश्वरीचे जे काही बाबा आहेत ना त्यांना मात्र आपल्याला आता खुश करावं लागेल आणि जर त्यांना खुश केलं तरच मात्र ह्या लग्नासाठी आपल्याला परवानगी भेटेल. म्हणून तो आता लगेच घाईने फोन लावण्याचा प्रयत्न करतो आणि ईश्वरीच्या बाबांना घाईघाईत आता इकडे बोलावून तो घेणार असतो. परंतु आता ईश्वरीचे बाबा अगदी बारीक लक्ष देऊन राकेशवर अगदी राकेशच्या सत्याचा उलगडा ते करणार असतात. परंतु त्या अगोदर राकेशने खूप काही प्लॅन असे खेळलेले असतात. परंतु आता मात्र राकेश कितीही या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न जरी करत असलात आणि वल्लभरीसुद्धा, परंतु आता वल्लभरीचं जे काही सत्य आहे तर ते आजीने पकडलेलं असतं आणि आकाशने मात्र आता वल्लभरीला चांगला धडा शिकवलेला असतो. त्यामुळे वल्लभरीची तर बोलती बंद होते. जे काही तिने कारस्थान केलेले आहे तर ते सत्य मात्र गुरुजींची जी काही पत्रिका देऊन अर्णव ईश्वरी या दोघांची पत्रिका बदलवण्याचा जो प्रयत्न तिने केलेला आहे हे सत्य मात्र आता आजी आणि अविनाश मामा यांच्यासमोर जेव्हा येते तेव्हा मात्र आता खूप मोठा सत्याचा उलगडा होतो. परंतु आता जेव्हा श्राद्धाला सुप्रिया, नम्रता, ईश्वरी जेव्हा आता इकडे घरी येतात, आता सुप्रियाला बघून मात्र आजीला एक खूप मोठा धक्का बसतो. कारण आता जी काही सात्विका होती तीसुद्धा अशीच दिसायला होती, सेम टू सेम, दोघीमध्ये काही असा फरक नाही. नक्की आता सात्विका आणि सुप्रिया या दोघीमध्ये काय असं नातं असेल, ह्या दोघी इतक्या सेम टू सेम का दिसतात? आता नक्की काहीतरी हे नातं आहे म्हणूनच आता हे सर्व काहीतरी आता हे निगडीत आहे. म्हणून आजी म्हणते की अगं सात्विका. तेव्हा आता सात्विका म्हटल्यानंतर आता सुप्रियाला धक्का बसतो, कारण आता सुप्रिया आणि सात्विका ह्या एकमेकींच्या बहिणी बहिणी होत्या आणि आता त्या इतक्या जुळ्या बहिणी होत्या, काहीतरी असं नातं होतं. सुप्रियाला बघून आता इंदोरमधील जे काही सत्य आहे त्या सत्याचा सगळा उलगडा मात्र आता झालेला असतो. सात्विका आणि सुप्रिया यामध्ये एक असं नातं आहे ते म्हणजे बहिणी बहिणीचं. आणि आता मात्र आकाश मात्र हा अर्णवच्या मामाचा मुलगा असतो, त्यामुळे आता मात्र ईश्वरी आणि अर्णव या दोघांची जर जोडी शोभते. परंतु आता आकाश आणि नम्रता हे दोघंसुद्धा एकमेकांच्या प्रेमात आहे हे अंजलीने ओळखलेलं असतं. त्यामुळे आता नम्रता ही सुद्धा आकाशसाठी योग्य आहे, एक योग्य जोडीदार म्हणून आकाशने तिची निवड केलेली असते. आणि आता लवकरच नम्रता आणि आकाश या दोघांची प्रेम कहाणी कशी सुरू होते कारण त्या अगोदर मात्र आता जो काही आता हा उलगडा झाल्यानंतर एक खूप मोठा सत्याचा उलगडा होणार असतो आणि आता आजी मात्र ह्या सत्याचा उलगडा करणार असते. कारण वल्लभरीने सात्विकाला मारण्यासाठी जो काही प्लॅन केलेला आहे आणि यामध्ये वल्लरीची कशी चूक आहे, कारण जर सात्विकाला वल्लभरीने असं म्हणजे त्यात ढकलले नसते तर मात्र वल्लभरी आज आपल्यात असते. वल्लभरीने काहीतरी अशी एक चूक केली तिला संपवण्याचा प्रयत्न जो केलेला आहे त्याचं सत्य मात्र आता सर्वांसमोर येणार असतं. आणि ते जेव्हा आता जी सात्विकाचं श्राद्ध असतं आणि त्या श्राद्धाच्या दिवशी मात्र जेव्हा सुप्रिया घरात येते तेव्हा आता वल्लभरीच्या कारस्थानाचा पर्दाफाश होणार असतो. तेव्हा मित्रांनो, आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांना कितीही वेगळं करण्याचा प्रयत्न राकेश आणि वल्लभरी यांनी जरी केला असला, परंतु आता जे काही ईश्वरीचे बाबा आहेत, ईश्वरीचे बाबांना मात्र आता राकेशचं खरं रूप कसं ओळखलेलं असतं, कारण अगदी बारकाईने त्यांनी आता सुप्रियाने आणि संजयने आता राकेशवर लक्ष जेव्हा ठेवलेले असते तर एक खूप मोठा पुरावा आता संजय आणि ह्या सुप्रिया दोघांच्या हाती लागतो. आणि आता मात्र राकेश त्यासाठी पुढचा काय गेम खेळतो आणि संजयच्या जीवावर तो कसा उठतो हे पाहणं आता अगदी या ट्विस्टमध्ये आपण नंतर बघणार आहोत. अर्णव मात्र प्रत्येक वेळेस येऊन ईश्वरीची ढाल बनून तिला संकटातून वाचवत असतो आणि आता ह्या राकेश नराधमाला लवकरच लवकर त्याच्या पापाची शिक्षा ईश्वरी मिळवून देणार असते. तेव्हा आता मित्रांनो, पुढे काय काय होत राहील आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.